खुसखुशीत आणि टम्म फुगलेली करंजी करूया. नमस्कार, आज आपण खुसखुशीत करंजी बनवणार आहोत. त्यासाठी मी बारीक रवा एक वाटी घेतलेला आहे. त्यात थोडे तूप टाकून आपण हा रवा मंद आचेवरतीच भाजून घ्यायचा आहे. इथे 5 ते 6 मिनटं झाल्यावरती मी ह्या रव्यामध्ये बारीक काप करून घेतलेले ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत. हे पण आपण रव्यासोबत मंद आचेवरती भाजून घेणार आहोत. तसेच आता आपल्याला खसखस पण भाजून घ्यायची आहे. ते पण या सारणासोबत एकजीव करून आपल्याला भाजून घ्यायची आहे. इथे जवळजवळ मला हे रव्याचं मिश्रण भाजायला 20 ते 22 मिनटं लागलेली आहेत. आता इथे आपण 2 वाटी बारीक किसलेलं खोबरं घेतलं आहे, ते पण आपण मंद आचेवरती भाजून घेऊया. रवा एक वाटी घेतलं होतं तर 2 वाटी आपल्याला खोबऱ्याचा किस लागणार आहे. खोबरं हातावरती चुरेल अशा प्रकारे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि ज्या ताटात आपण रव्याचं भाजलेलं सारण काढलं होतं त्याच ताटामध्ये आपल्याला खोबऱ्याचा किस पण टाकून घ्यायचा आहे. त्यामध्ये वेलची पावडर व जायफळ घालून आपल्याला मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तसेच या सारणासाठी आपल्याला 1 वाटी पिठी साखर घ्यायची आहे. ह्या पिठी साखरेच्या आपल्या सर्व गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत. या सारणामध्ये आपल्याला व्यवस्थितरित्या ते मिसळून घ्यायचं आहे. आता आपलं सारण तयार झालेलं आहे. आता आपण पीठ मळून घेऊया. त्यासाठी मी 1 वाटी बारीक रवा व 1 वाटी मैदा घेतलेला आहे. या कणिकवरती आपल्याला तेलाचं मोहन घालायचं आहे. 1 चमचा घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता आपलं तेल कशा प्रकारे तापलेलं आहे. हे सर्व तेल आपल्याला या पिठीवरती टाकून आपल्याला ते पूर्ण पिठाला तेल लागेल अशा प्रकारे आपल्याला तेल हाताच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने पूर्ण पिठाला लावून घ्यायचं आहे.
बघू शकता पिठाची कशा प्रकारे एक मुटकी वळली जात आहे. अशाच प्रकारे आपल्या सर्व पिठाला हे तेल व्यवस्थितरित्या लावून घ्यायचं आहे. आता आपण थोडे थोडे पाणी घालून पीठ मळून घेऊया. पीठ मळताना घट्ट मळायचं नाही, सैलसरच मळायचं. यामध्ये रवा असल्यामुळे पीठ लवकर घट्ट होतं, त्यामुळे पीठ सैलसर मळावे. हे पीठ आपल्याला जवळजवळ 30 ते 35 मिनटं भिजत ठेवायचे आहे. आता आपलं पीठ भिजलेलं आहे, तर आपण लाट्या बनवून घेऊया. तर आपल्याला परत एकदा पीठ हलक्या हाताने मळून घेऊन त्याच्या अशा बारीक बारीक काप करून आपल्याला लाट्या बनवून घ्यायच्या आहेत. इथे आपली चपाती बनवून झालेली आहे. आता या चपातीवरती आपल्याला 2 ते 3 चमचे सारण भरायचं आहे. सारण नेहमी जास्तच भरावे, त्यामुळे करंजी खाताना ती खूप खरपूस लागते. आता या लाटलेल्या चपातीला आपण कडाच्या साहाय्याने पाण्याचं हात फिरवून आपण आता ही बंद करून घेऊया. सर्व कडा अशा व्यवस्थितरित्या हलक्या हलक्या हाताने आपल्याला दाबून घेऊन त्या चिटकवून घ्यायच्या आहेत. तुम्ही करंजी साच्यामध्ये पण कट करू शकता किंवा अशा या स्पूनच्या साहाय्याने पण तुम्ही करंजीला आकार देऊ शकता. करंजी तळण्यासाठी मी तेल तापायला ठेवले आहे. तर आता आपण सर्व करंज्या तेलात तळून घेऊया. आपल्याला सर्व करंज्या लो टू मीडियम फ्लेमवरतीच तळून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम आपल्याला हाय करायची नाही. दोन्ही साईडने आपल्याला करंज्या अशाच प्रकारे तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता आपल्या करंज्या छान प्रकारे तळून झालेल्या आहेत. तर आता आपण या जाळीच्या साहाय्याने काढून घेऊया. अशाच प्रकारे आपल्या सर्व करंज्या तळून घ्यायच्या आहेत. तर मी तुम्हाला इथे करंजी तोडून दाखवते. बघा आपली करंजी किती खरपूस झालेली आहे. धन्यवाद.